दोन्ही.
गेल्या सोळा तारखेला मुंबई या ठिकाणी रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदेगट यांची जी युती झाली, तर त्या युतीच्या माध्यमातून नांदेड या ठिकाणी दोन्ही जिल्हाध्यक्षाच्या वतीनं, उत्तर आणि दक्षिणच्या वतीनं या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीला महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष माननीय किरण भाऊ भोंगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि जे काही महाराष्ट्रामध्ये राजकारण चाललंय, या महाराष्ट्रामधला शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्या जमिनी खा पायाखालची जमीन आज आहे की नाही हालत आहे. आणि त्यामुळं जे काही वक्तव्य या नांदेडमधला हेमंत पाटलांनी जे काही केलेलं आहे, तर हे सुद्धा एक राजकारणच आहे. पण त्यांनी एवढी मोठी जी भाषा बोलली, तर ती भाषा ती बोलली नाही पाहिजे. आणि जी बोलली तर त्या पद्धतीनं त्यांना आहे की नाही महाराष्ट्र महाराष्ट्रामधला पूर्ण दलित समाज आणि रिपब्लिकन सेनेचे पूर्ण कार्यकर्ते जशा तसं आहे की नाही आम्ही उत्तर द्यायलो. पण आता आमच्या डोळ्यापुढे उत्तर नसून सत्तेमध्ये कसं जायचंय हे सुद्धा आमच्या डोळ्यापुढे आहे. आणि रिपब्लिकन सेना आणि शिंदे शिवसेना या गटाच्या वतीनं, दोन्ही युतीच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठं या ठिकाणी युतीचं राजकारण करून सत्तेमध्ये जाण्याचा मार्ग आम्ही त्या ठिकाणी आनंदराज साहेबांनी निवडलेला आहे. आणि सत्तेमध्ये जावं हेच आमचं ध्येय आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वराज्य आहे आणि बाबासाहेबांचं संविधान आहे या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कायमस्वरूपी राहावं म्हणून हे दोन्ही ढाणे वाघ या महाराष्ट्रामध्ये एकत्रित आले. आणि या दोन्ही ढाण्या वाघांच्या कामाला कुठेही गालबोट नाही आणि गालबोट लावण्याचं काम हेमंत पाटील असेल किंवा तो अक्षय कोणतरी आहे त्यांना लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांना उत्तर देऊतच. पण महाराष्ट्रामध्ये ही युती कशा चांगल्या पद्धतीनं राहून या महाराष्ट्रावर कसं बहुजनाचं राज्य किंवा बहुजनाचा विकास करण्यासाठी ही जी युती झाली, तर त्या युतीचं खूप चांगलं स्वागत या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. अनेक संघटनेचे, पक्षाचे, जाती धर्माचे लोक आज आनंदराज आंबेडकर साहेबाच्या रिपब्लिकन सेनेमध्ये आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या शिवसेनेमध्ये भरभराटीनं येत आहे. म्हणून खूप मोठा एक आनंद सोहळा या ठिकाणी आज आम्ही साजरा केलो. अनेक आमचे भीम योद्धा आज पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि असेच करत राहतील, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
सर, त्याचबरोबर राज्यातल्या सत्तेमध्ये तुम्ही भागीदार झालात, स्थानिक पातळीवर सुद्धा जिल्हा नियोजन समिती असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या ठिकाणी आपल्या पक्षाला शिवसेनेसोबत आता भागीदारी मिळेल का काय?
हो, नाही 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 मिळणारच आहे.
आ, कारण कसे आम्ही म, या भागीदारीमध्ये जवळजवळच होतो आणि आम्ही ज्या ज्या लोकांना मोठं केलं, ज्या ज्या लोकांना सत्तेमध्ये पाठवले, तर त्या लोकांनी आमच्याकडे किंवा बाबासाहेबांच्या संविधानाकडे पाठ फिरवली होती. आता आम्ही त्यांच्याकडे त्यांच्यावर विश्वास न ठेवता स्वतः रिपब्लिकन सेनेची ताकद आणि रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते उभा टाकून सत्तेमध्ये जाऊन या बहुजन या महाराष्ट्रामधल्या बहुजन समाजाला कसं न्याय देता येईल, तर याचं सगळ्यात मोठं आहे की नाही आमच्याकडे म- उद्देश आणि ध्येय आहे.
सर, रिपब्लिकन सेना युती शिवसेना, शिवसेनाची युती आहे भाजप बी जे पीसोबत, बी जे पी चालते आर एस एस बरोबर, आर एस एसचे आणि तुमचे सूत्र जुळतील का?
हा. हो. नाही, आम्ही भाजपसोबत आहे की नाही युती केली नाही, आम्ही शिवसेनेसोबत केली, ते बी महाराष्ट्रापुरतं केली आणि महाराष्ट्राच्या या आगामी उद्याच्या इलेक्शन पुरती केलेली आहे.
मग?
आणि कुठलीही युती जास्त काळ टिकत नाही. ही महाराष्ट्राची युती दोन चांगले आहे की नाही विचाराची माणसं किंवा आहे की नाही दोन चांगले आहे की नाही बहुजन विचाराची माणसं एका जागी आली म्हणून ही महाराष्ट्रापुरती आम्ही युती केलेली आहे. भाजपशी आमच्या पक्षाचा कुठलाही संबंध नाही आणि संबंध राहणारही नाही, असं या ठिकाणी मी तुम्हाला आहे की नाही ग्वाही देतो.